निळ्या रंगाचं आकाश म्हणजे नजरेत न मावणारी व्यापकता. निळा रंग म्हणजे सागराची गहराई आणि आकाशाची निळाई. निळा रंग म्हणजे शीतलता आणि पारदर्शकता यांचं प्रतीक. शांतता, स्तब्धता यांचं हे प्रतीक. निळ्या रंगांच्या सानिध्यात ज्या व्यक्ती राहतात त्या अधिक सर्जनशील बनतात. आपल्या शरीरातील आज्ञाचक्राशी संबंधित निळा रंग म्हणजे प्रसन्नता. निळा रंग म्हणजे विचारांची स्पष्टता, दूरदृष्टी. म्हणूनच या रंगांच्या सानिध्यात आपण राहिल्यानंतर आपल्या या सर्व गुणांचा विकास होतो. म्हणूनच काही आंतरराष्ट्रीय कंपन्या आपल्या स्वयंसेवी संस्थांचा लोगो या रंगांचा डिझाईन करतात. यावरूनच आपल्याला या रंगाची व्यापकता आणि महत्त्व दिसून येईल. असा हा शांततेचा, प्रसन्नतेचा आणि स्तब्धतेचा रंग. धन्यवाद.